काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांचे काँग्रेसचे नेते आणि पदाधिकारी, कार्यकर्त्यांना, हितचिंतकांना पत्र. मागच्या काही वर्षात सांगली काँग्रेसचा अनेक आघाड्यावर संघर्ष सुरू आहे. सांगलीकरांच्या विकासासाठी आपण सत्ताधाऱ्याविरुद्ध सातत्याने संघर्ष करीत आहोत. काँग्रेसनं जिल्ह्यात विकासरूपी गंगेच्या माध्यमातून सांगलीचा चेहरामोहरा बदलून टाकला. त्यामुळे सांगली काँग्रेसची आणि काँग्रेस सांगलीची अशी समीकरणं तयार झाली आहेत. स्वर्गीय वसंतदादा पाटील, स्वर्गीय पतंगराव कदम साहेब, स्वर्गीय गुलाबराव पाटील साहेब, स्वर्गीय प्रकाशबापू पाटील, स्वर्गीय मदनभाऊ पाटील, स्वर्गीय आर आर पाटील, स्वर्गीय शिवाजीराव देशमुख अशा अनेक नेत्यांनी सांगलीच्या विकासात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे, हे तुम्हाला ठाऊकच आहे. त्यामुळे काँग्रेस आणि सांगलीचं अतूट नातं तयार झालं आहे. सध्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. सांगलीच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आपण सर्वजण लढण्यासाठी सज्ज झालो आहोत. मला काँग्रेस पक्ष आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दिसतोय. शिवाय सर्व नेते आणि कार्यकर्ते एकजुटीने सांगली काँग्रेसची या भूमिकेवर ठाम आहेत. आपल्या सर्वांच्या वतीने माननीय विश्वजित कदम साहेब सर्व प्रयत्न करत आहेत. या आधीच्या काळात तुम्ही सर्वजण पक्षाच्या आणि माझ्या पाठीमागे खंबीरपणे आहात, याबद्दल मी तुम्हा सर्वांचा अत्यंत आभारी आहे. तुमची खंबीर साथ अशीच सोबत राहो. आपण सर्वांना विश्वास आहे की सांगली काँग्रेसचीच असून काँग्रेसचीच राहणार आहे. तुम्ही सर्वांनी सांगलीच्या प्रगतीसाठी आत्तापर्यंत दाखवलेला संयम असाच आणखीन काही दिवस ठेवा. सांगली लोकसभेच्या उमेदवारीबाबत नक्कीच चांगली बातमी येईल याची मला खात्री आहे. आपल्याला काँग्रेसचा हा गड मोठ्या ताकदीने केवळ लढवायचा नाही तर जिंकायचा आहे. आपण लढू आणि जिंकू. आपलाच विशाल प्रकाशबापू पाटील.